मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं संजीवनी फाउंडेशन संचलित वंचित विद्यार्थी मुलांना स्नेहभोजन देण्यात आलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं संजीवनी फाउंडेशन संचलित वंचित विद्यार्थी आश्रमातील मुलांना स्नेहभोजन देण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर, सचिन तेलकर, संजीवनी फाउंडेशनचे संस्थापक परमेश्वर काळे, संयोजक प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, शांत साबळे, मल्लीनाथ रामशेट्टी, सचिन कांबळे, विजय गादेकर, अमोल शिंदे, संजय बनसोडे, विशाल चंदनशिवे, अजित लोंढे, रोहन गायकवाड, आकाश गंटोल, मनोज जाधव यांच्यासह बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा सोलापूर शहर उत्तरचे विद्यमान आमदार सन्मान्य विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस आपण आज या मुलांसोबत साजरा करत आहोत. हा वाढदिवस बुद्धराष्ट्र प्रतिष्ठान अजित गादेकर यांच्याकडून हा वाढदिवस या ठिकाणी आपण या मुलांसोबत साजरा करत आहोत.